परत चालू करू दे म्हणजे कट.
चालू झालीये.
सर आले, सर आले, सर आले.
ठीक आहे, बसा खाली.
जास्त
तर मुलांनो, हे बघा, आपल्याला एक सूचना आलेली आहे. काय रे?
हा बोलत होता.
गप. जागा देतो. गप. गोंधळ करायचं नाही अजिबात.
सर घाबरतोय.
अरे सूचना वाचून दाखवतो ना.
हा, वाचा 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 वाचा, पटकन वाचा.
हे बघा, सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की गप. सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की, अरे तू गप ना बाबा. सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की विद्यार्थ्यांचे आपार ID काढायचे आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी उद्या शाळेत येताना स्वतःचे व पालकांचे आधार कार्ड घेऊन यावे.
याला घरी पाठवा.
त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपले व पालकांचे आधार कार्ड घेऊन यावे. दिलेला फॉर्म भरून पालकांची सही आणावी. आपार ID सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्ट्या महत्वाचे आहे, त्यामुळे सर्व मुलांनी आपार ID काढावा.
सर, आपार ID म्हणजे काय हो?
अरे, आपार ID म्हणजे तुमचं शैक्षणिक तुमची जी प्रगती आहे, तुमचा निकाल, तुमची शिष्यवृत्ती, हे सगळं त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलं जाईल. आणि शिवाय ते डिजी लॉकरशी कनेक्ट राहील, त्याच्यामुळे तुम्हाला ई ऍडमिशन घेण्यासाठी नवीन शाळा कॉलेजमध्ये ते फायद्याचं ठरतं.
अहो सर, आई वडिलांची काय गरज आहे? तुमच्याकडे आहे ना आमचे आधार कार्ड.
अरे मग तुम्ही आणखी लहान आहे ना, तुमच्या जीवनामध्ये महत्वाचे निर्णय तुमचे आई वडील घेतात, त्याच्यामुळे त्यांच्या परवानगीची गरज आहे, त्यांचं ओळखपत्र त्यांच्यासाठी लागेल.
बरोबर.
चालतंय. ते जरा एक फॉर्म शासकीय कागदपत्र सगळे चालतील.
कुठं मध्ये?
मतदान कार्ड आहे सर.
हा, चालेल चालेल.
त्याने ते एवढं डोळे येतं.
ए आई, मला पॅम्पर कार्ड काढायचे.
अरे पण अप्पर आयडी म्हणजे काय रे?
अगं, अप्पर आयडी म्हणजे मला शिक्षणासाठी ते कामाला येतं.
हा, पण त्याचा अजून पुढे जाऊन काय उपयोग आहे?
अगं आई, मला चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये शिकायला त्याची गरज पडते आणि मला बाहेरच्या देशात शिकायचं असेल तर तिथे पण कामाला येतं.
कॉलेजमध्ये? अरे बापरे.
हा आई, तर याच्यावर तुझी सही आणि आधार कार्डचे झेरॉक्स दे माझे आणि तुझे.
नामा हा झोपतो आणि झोपेतून तो एका स्वप्नामध्ये जातो.
हो, मला ऍडमिशन द्या कॉलेजसाठी.
अप्पर आयडी कुठे आहे तुझी?
अपार आयडी नाही, अपार आयडी नाही.
अप्पर आयडी नाही, तू इथं काय करतोय? चल निघ इथून.
नाही. आ, मला अपार आयडी होती ती सही पाहिजे. माझ्या शिष्यवृत्ती भविष्यामध्ये काय काम झालं तर त्याच्यासाठी अपार आयडीचं काम येईल.
झाले तर मग मी लगेच फॉर्म भरून
ए, कालचे फॉर्म कोणी कोणी भरून आणले रे?
मी आणले.
चला आणा इकडे.
चालेल चालेल. अय सोमा, काय झालंय? तू नाही आणला का फॉर्म भरून?
सर, माझ्या पालकांनी, ते माझ्या वडिलांनी मला सही नाही दिली.
ए, जा रे तुम्ही सगळे, सांगा याच्या वडिलांना समजून.
हो काका, अहो सर, काका, काका, तुमची तर सही पाहिजे.
कशाला?
आपार ID साठी, शिष्यवृत्तीसाठी, मोठे मोठे स्पोर्ट्स साठी कामाला येते, कॉलेजमध्ये जायला कामाला येते.
म्हणजे काय? फुकट आहे का?
हा.
ठीक.
चला.
चला चला.
चला बाई. हा बाई.
तर शाळेतल्या मुलांनी समजून सांगितलं म्हणून की होईना, वडिलांनी आखिर त्याला अपार आयडीच्या फॉर्मवरती सही दिली. तर तुमच्यापैकी सुद्धा काही जणांचे अपार आयडीचे फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांनी ते भरून पूर्ण द्यावा. हे नाटक जे आम्ही तुमच्या समोर सादर केलंय त्या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक ते आदरणीय पानसरे सर, आणि आमच्या तुमच्या समोर आम्ही जे नाटक सादर केलं त्यामधले कलाकार होते आदित्य सांडभोर, ईशान बाजे, समर्थ कड, साई बचाव, कनिष्क भगत, प्रणव नरवडे आणि मी Om Ghawate, अपूर्व कोंडविलकर, वेदांत साबळे, सानिका माळी आणि प्रतीक्षा भवारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.